काय केलं होतं घरी जाऊन मग?
मंदिराचा व्हिडिओ काढला अन घराचा व्हिडिओ काढला खोटं वाटेन म्हणून.
अरे बापरे. जय श्रीराम मंडळी सगळेले. तर तुम्ही ताट पाहू शकता माया आज आज आमच्या घरी आहे एकादशी, म्हणजे सगळ्याच्याच घरी असते म्हणा, पण माझ्या घरी एकादशी असली की स्वयंपाक बनत नाही. पण तरी मम्मीला म्हटलं की माझ्यासाठी एक पोळी टाकतो आता, मस्त याचा काला केला, काय म्हणतात त्याले, आलूचा, मस्तपैकी उसळ सोबत तेही खातो है ना होय?
जाम खातं का?
नाही तूच काय जाम उलचाक देतो. तुरीच्या शेंगा बस. ह्या भाज्या रोज असतात मंडळी माझ्या घरी, रोज करते याची भाजी मम्मी. सोल्याची भाजी म्हणतात त्याला, सोल्याची भाजी. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आज घरी जाऊ आपण, आज कुठं नाही आज कुठं नाही चाललो, रोज रोज काय पैसे झाडायला लागले काय असं मम्मी म्हणते. तर आपण जायची कोशिश करत राहायचो.
काय
हळद कोणी लागली ते?
फराळाच्या इथं हळद असते काय?
अरे हो, चला मंडळी मी जेवण करतो, मग आपला ब्लॉग आपण अजून कंटिन्यू करू. उशीर लागला कॉलेजून आले, ब्लॉग टाकला शेवट आपला. तर मंडळी दर्शू आधी शाळेत गेला नाही,
पाय ना पाय ना.
आज आम्ही चाललो. आज कुठे चाललो आपण सांगते
आज गावात फिरायले, गावात फिरायला आज.
आता तिला गाडीवर कोण माय आता जेवण झालं आणि आपला दादू आला इथं जाम खाऊन राहिला, त्याच्या पायाला लागलं. कुठं लागलं मग तुझ्या पायाला? बापरे, कसं काय लागलं मग? कसं काय एवढी मोठी सायकल चालवली का? सांग ना कसं काय लागलं म्हणजे, सांग ना जोरात सांग ना, बोलून सांग ना. याच्यावर बसला कुठं माग? कोणते कसं गेला, कुठं गेलता? तिथं गेलता का रे? पाय लय लागलं का मग तुला मग? हा मग चला जाऊ द्या. तर अशा प्रकारे मंडळी आताच मस्त जेवण वगैरे झालं माझ्या. आपली एक्स्ट्रीम ब्लॅक असं वातावरण आहे मंडळी बाहेरचं. हे आपली नॅनो, त्याचं काम करावं लागते गड्या, म्हणजे चालू तर आहे ते, पण काय होते काय माहित मना म्हणतात त्याला. असो चला, जय श्रीराम, जय देवा मारुती राया. श्री मारुती संस्थान टाकपूर अकोट.
मंदिरात जात होती मी पटकन अशी, एवढं मोठं आहे ते.
बापरे. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही शकता आपल्या मारुती रायाच्या मंदिरात आलेला आहे माकड, वाननेर आला मंडळी मंदिरात.
हनुमानजी आहे, हनुमानजी.
हा
हनुमानजी आले वाटतं.
ते ते चालून घेऊन.
हो दादू हा
हाकल मग मला बघितलं मंदिरात. हा गेलं. गेट लावून दे आता.
हो गेट
इथे ये, तिथे ये.
हो हो थोडे वानरच वानर आहेत ना पाहिजे ना, इथेही बसले गेटमध्ये. असे चालूच राहतात मंडळी आपल्या मंदिरात वानर रोज. पण आज डायरेक्ट मंदिरात आलो. काहून रे बंद केलं? हाय राम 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 साहेब. दादू कसं आहे रे? चल सेकंड कर सेकंड. आतापर्यंत मी केली एडिटिंग. मी म्हटलं चला आता लय झालं घरातल्या घरात, थोडंसं बाहेरून फिरून येऊ, कारण की भरपूर एडिटिंग राहते आपली म्हणून. आता म्हटलं काळ गाडी येऊ आपण कुठून तरी व्हिडिओ काढू. चला आपण आपण थोडंसं फिरू मंडळी आता. जय श्रीराम. शहर में
सीताराम.
मंडळी आम्ही या ठिकाणी एक छोटासा व्हिडिओ काढला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता निखिल हो गेलाय ओम. तर इकडे कसा का तू
आलतो आम्ही फिरत.
फिरत? तू कसा का आला इकडे एकटा?
आम्ही आलतो मित्रासोबत.
म्हणजे काही पोरगिरी पाहिला का इकडे?
तो आम्ही असं ट्युशनला सुट्टी आहे.
तिघ तिघ ट्युशनला सुट्टी आहे की आज?
सुट्टी आहे आज.
पण आज तर बुधवार आहे ना, पोरी येतात ना बाहेर.
नाही नाही, यात्रेत येतात ते यात्रेत.
माजला का रे तू? हा तुला बोललो माहित आहे रे?
यात्रेत येते बाय, यात्रेत येते.
आ?
आम्हाला तुमची गाडी भेटू शकते का आज?
अरे अरे
नाही, आम्ही करतो बा.
अरे वा.
मंडळी आता आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी व्हिडिओ काढाले. आम्ही पहिले घरी गेलतो, नंतर शर्ट गिर्ट बदलला आणि आपल्यासोबत आहे आता रुपेश दादा, आदित्य दादा. तर चला इकडे ताजनापूर रोडवर आलो म्हणजे आपण सध्या व्हिडिओ काढाले.
ते प्लग मध्ये कार्बन होतं, ते सोळ पकड करू राहिले ते करंट. हा तू मुतने द्या.
अरे मागा मंडळी आपण खटकाली गेलतो, भाऊ मुतून राहिलता ना, आपण त्याचा व्हिडिओ काढून राहिलतो.
आणि ते
आता एक नाही, आता दोघं जण आहेत. आम्ही इथं एक व्हिडिओ काढला मस्त, दादानं घर बनवलं इकडे, पा किती मस्त बनवलं. याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल इंस्टाग्रामवर, तर लवकर फटके जाऊन फॉलो करून टाका तुम्ही. तोपर्यंत आम्ही जर दुसरा कंटेंट सुचलेला आहे स्कूटीचा.
तुम्हारा भाई मिस्त्री है, मिस्त्री.
लय मोठा लय. इकडे दर्शा हा हा गाडीचा परिचय. हा मंडळी याला तुम्ही ओळखत असाल. हा गजान मारची व्हिडिओ भेटला आपल्याला. काय म्हणे रे?
काय म्हणत होता रे?
वांग्याची भाजी गपगप शिरा.
ए क्या बात है.
लावा ताकद
लावा दाखव. जय श्रीराम.
जय श्रीराम.
शहर में.
सीताराम.
सीताराम.
चला जय श्रीराम.
सुशील मांगा आणून व्हिडिओ.
कसा
हे बघ, मी असं बोलायतो, असं बिडी पिऊन आलतो.
बीडी बीडी काकाला फोन लावतो बाबाला.
असं असं तू काय म्हणते काय, थांब आता, म्हणजे असं म्हणा, थांब त्या बाबाला सांगतो, त्या बाबाचा नंबर मला पाहता थांब, मग आता घरी मी असं सांगतो, आता भेली घेते मी असं असं खाली असं खाली बसतो, पण सांगतो मग दादा दादा गलती कर, सॉरी.
आपण व्हिडिओ काढायला गेलतो का नाही, तर आपल्याला काही सबस्क्रायबर घरी भेटायला आले होते आणि आपला जो मोबाईल नंबर जो दिलेला आहे तो मोबाईल होता घरी आणि आपल्याजवळ होता आयफोन. तर त्याच्यात त्याचे पंधरा ते वीस फोन आले मंडळी. ते म्हणत की दादा आम्ही तुमच्या घरी आलो तर तुमच्यासोबत भेट नाही झाली. तर म्हटलं तुम्ही कुठं सध्या, मी तुम्हाला भेटायला येतो. दर्शनामधलं गाडी काढ आपली आणि सरळ जाऊ. तर त्याचं म्हणणं आहे की आम्ही सध्या अकोटातल्या पाळणेपाशी, म्हणजे आपल्या श्रीनिवास टॉकीज पाशी येते सध्या. तर चला आपण तिथून सर्वप्रथम त्याला भेटायला आता. सबस्क्रायबर आहेत तर आपण भाऊ, चला. तर मंडळी आपल्या अकोटमधल्या यात्रेत अजूनही गर्दी आहे. जय श्रीराम. काय म्हणतो तुम्ही घरी आले का?
काही नाही.
मला एवढं खराब वाटलं, मी गेलो व्हिडिओ काढायला. तर मंडळी मी घरी नव्हतो, तर हा पा काय म्हणून राहिला. काय केलं होतं घरी जाऊन मग?
मंदिराचा व्हिडिओ काढला अन घराचा व्हिडिओ काढला खोटं वाटेन म्हणून.
अरे बापरे, म्हणजे एक टाइम असा होता की मी शाहरुख खानच्या घरासमोर जाऊन त्याचा व्हिडिओ फोटो काढू. आज तुम्ही माझ्या घरासमोर येऊन फोटो व्हिडिओ काढताले का? काढत जाऊ आपण सोबत व्हिडिओ.
हा,
येत जा अकोटला आली का आता मला फोन करत जाय.
आता गाडीच आहे.
गाडी आहे हो. आणि तसंही आपला रिअल बेस्ट सबस्क्रायबर जो आहे तो तुमच्या वेळे पोट्टेचाच आहे. काय खोटं बोला, याले काय वाटते काय म्हणजे असं चांगलं वाटते त्याले. चला मग जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
चला मंडळी अशा प्रकारे मला लय चांगलं वाटलं याले सगळे भेटून. असाच तुमचा शेवटपर्यंत सपोर्ट असो आता तुमच्या भावाले. हा राहील ना रे?
हा हा, ठीक आहे. ओके.
चला बोला मग सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
जय.
हा भाऊ, हे पोट्टे संध्याकाळी पाहिजे होते, साऱ्याला बसवलं असतं पाळण्यात, पण जाऊ दे आता काय काही वांधा नाही. चला येऊ गडे मग. चला जय श्रीराम. हा चला मंडळी भारी वाटलं पोट्टेले भेटून.
हा, जय श्रीराम.
तर चला मग.